श्रीमन महासाधू श्री मोरया गोसावी महाराज संजीवन समाधी सोहळा सतरा डिसेंबरपासून सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते होणार उद्घाटन. पिंपरी चिंचवड शहराचे आराध्य दैवत श्रीमन महासाधू श्री मोरया गोसावी महाराज संजीवन समाधी सोहळा सतरा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत चिंचवड येथे साजरा होणार आहे. या निमित्तानं चिंचवड देवस्थान ट्रस्ट, पिंपरी चिंचवड महापालिका आणि चिंचवड ग्रामस्थांच्या वतीनं धार्मिक कार्यक्रम व उपशास्त्रीय व सुगम संगीत तसेच व्याख्यान, आरोग्य व रक्तदान शिबिरासह विविध समाज उपयोगी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. संजीवन समाधी सोहळ्याचं यंदा चारशे त्रेसष्टावं वर्ष आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते होणार आहे. तर पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना श्री मोरया गोसावी महाराज जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे.
मंगलमूर्ती मोरया चारशे त्रेसष्टावा समाधी सोहळा उत्सव दिनांक सतरा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत अ, सादर होत आहे. तरी सर्व पत्रकार परिषद यांनी आले तिथेबद्दल त्यांना धन्यवाद आणि स्वागत. सतरा तारखेपासून सतरा तारखेला साडेपाच वाजता श्री मोहनजी भागवत यांच्या हस्ते उद्घाटन होईल बा आणि वीस तारखेला पंचमीच्या दिवशी डॉक्टर श्री रघुनाथ माशाळकर यांना जीवनगौरव पुरस्कार देण्याचे अ, देवस्थाननी अ, ठरवले आहे आणि तो पुरस्कार श्री द्रविड शास्त्री गुरुजी यांच्या हस्ते देण्यात येईल. आणि एकवीस तारखेला नवीन एक उपक्रम सुरू केला आहे नगर प्रदक्षिणेचा, की जो संध्याकाळी सकाळी सात वाजता ते साडेनऊ वाजेपर्यंत तो उपक्रम होईल. पुष्पवृष्टी त्याच्याबरोबरच होईल आणि रात्री दहा वाजता आरती होऊन न मंगलमूर्ती वाड्यात आरती झाल्यानंतर समाप्ती होईल. बॅरिकेड्स आणि हे सगळे लावून त्याप्रमाणे त्याचं हे केलं जाईल. नवीन वाहतूक नियोजन वगैरे सगळं केलं जाईल. आता स्वयंसेवकांच्याकडनं वाहतूक नियोजन वगैरे सगळं केलं जाईल. पार्किंगची बा कडेला बागेत आणि याला यात्री निवासच्या शेजारी. मंगलमूर्ती मोरया.
चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या वतीनं यंदा सतरा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर या कालावधीमध्ये चारशे त्रेसष्टावा श्री मोरया गोसावी सम्मा संजीवन समाधी सोहळा चिंचवड या ठिकाणी पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी सरसंघचालक श्री मोहनजी भागवत साहेब हे सतरा तारखेला साडेपाच वाजता उपस्थित राहणार आहे. त्यांच्या उपस्थितीत दरवर्षी जे चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या वतीनं दिनदर्शिका काढली जाते त्याचं उद्घाटन देखील होणार आहे आणि सतरा तारखेला साडेपाच वाजता उद्घाटनाच्या कार्यक्रमानं या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि त्यानंतर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. यावर्षी डॉक्टर रघुनाथ माशेलकर पद्मविभूषण यांना आम्ही श्री मोरया गोसावी जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करणार आहोत. त्यांचा सन्मान माननीय गणेश्वर शास्त्री द्राविड यांच्या शुभ हस्ते त्यांना पुरस्कार देणार आहोत. त्याचप्रमाणे आपण प्रत्येक विभागातील म्हणजे कला, क्रीडा, त्याचप्रमाणे धार्मिक, सांस्कृतिक, कायदा, वैद्यकीय क्षेत्रातील व्यक्तींना मोरया पुरस्कारानं आपण सन्मानित करत असतो. त्याचा देखील कार्यक्रम वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता आयोजित केलेला आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर या उत्सवाच्या कालावधीमध्ये जवळजवळ लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. त्यांना पार्किंगचा प्रश्न असेल, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न असेल किंवा इतर जे काही प्रश्न असतील त्याची सर्व आम्ही कल्पना प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेली असे आहे. पोलीस आयुक्त यांना पार्किंगच्या विषयी आम्ही सर्व कल्पना दिलेली आहे. त्याचप्रमाणे नगरपालिके महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत त्यांना आरोग्यविषयकची माहिती आम्ही दिलेली आहे. महिलांच्या विषयी काही त्या ठिकाणी अनेक काही समस्या असतील तर त्या देखील येऊ नयेत, कुठे मग चोऱ्यामाऱ्याच्या घटना होत असतात तर विशेषतः महिलांच्याकडे विशेष लक्ष द्यावं अशा प्रकारची यावर्षी आम्ही सूचना माननीय पोलीस आयुक्त यांना केलेली आहे.
अ, यावेळेस अ, सामान्य किंवा व्ही I P अशी लाईन वगैरे करण्यात आलेली आहे.
यावर्षी आम्ही चिंचवड देवस्थान ट्रस्टच्यासाठी कुठल्याही प्रकारे असं सर्वसामान्य लाईन एकच लाईनमध्ये सगळ्यांना दर्शन देण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे.